आता पुढची बातमी भिवंडीमधून पाहूयात. भिवंडीमध्ये रुग्णवाहिकांची स्थिती काय आहे तेही जाणून घेऊया. राज्यभरातल्या रुग्णवाहिकांची स्थिती आपण पाहतोय तर भिवंडीमध्ये देखील 3 रुग्णवाहिका आहेत, तीनही कार्यान्वित आहेत, मात्र त्या अपुऱ्या पडतायत आणि इथे डॉक्टरांकडून असं सांगण्यात येत आहे की रुग्णवाहिका पर्याप्त आहेत, मात्र तरीही इथे रुग्णांकडून तक्रार केली जाते आणि रुग्णांची गैरसोय होती अशा तक्रारी समोर येत आहेत. त्यामुळे टाळाटाळ केली जाते का व्यवस्थापनाकडून हाही इथं महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, कारण 3च रुग्णवाहिका आणि इथे अनेक रुग्ण सातत्याने येत असतात. 24 तास अत्यावश्यक सेवेत या तीनही रुग्णवाहिका असतात आणि काही रुग्णवाहिका अशा धुळखात अवस्थेत आहेत ज्या आम्ही आपल्याला दृश्यांमध्ये दाखवतोय.
IGM हॉस्पिटलला 3 ॲम्ब्युलन्स आहेत अवेलेबल आणि त्या तीनही ॲम्ब्युलन्स सुस्थितीत ऑन रोड चालू आहेत आणि 100 बेडच्या अनुषंगाने शासनाच्या नियमाप्रमाणे 3 ॲम्ब्युलन्सची गरज असते आणि 3 ॲम्ब्युलन्स आपल्याकडे आहे. तरी पण IGM hospital हे 200 बेड प्रस्तावित आहे, 200 बेडची मान्यता आलेली आहे, त्यामुळे त्याच्यासाठी 4 ॲम्ब्युलन्सची गरज असते आणि एक ॲम्ब्युलन्स मिळवण्यासाठी ऑलरेडी आपण प्रस्ताव पाठवलेला आहे.
की हॉस्पिटलमध्ये यायचं, मोफत उपचार करायचे आणि तेच उपचार झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला 5,000 रुपये द्यायचे. मग मोफत उपचार झालाच कसा काय? त्या ॲम्ब्युलन्सची संख्या ही वाढवायला पाहिजे. भिवंडी शहराचा आणि तालुक्याचा बघितलं तर 3 ॲम्ब्युलन्स हा फार म्हणजे नगण्य विषय आहे, म्हणून या ॲम्ब्युलन्स वाढवल्या पाहिजे अशी माझी मागणी आहे.